जय महाराष्ट्र मित्रांनो, तुमचं सगळ्याचं स्वागत आहे फटफटी बाबाच्या एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण रिव्ह्यू करणार आहे लॉजीचा. ही रेनॉल्टची लॉजी आहे 2018 मॉडेलमध्ये. गाडी एकदम क्लीन नीट कंडिशनमध्ये, गाडीवर कुठेही स्क्रॅचेस नाही आहे, डेंट नाही आहे, पेंट नाही आहे, ओरिजिनल कंडिशनमध्ये ही गाडी आहे. 2018 Renault logy. ही जी गाडी आहे मित्रांनो 7 सीटर आहे. 7 सीटरमध्ये जर अर्टिगाचा आपण विषय केला, हिच्या लॉजी आणि अर्टिगाला जर कम्पेअर करायचं म्हटलं तर अर्टिगा पण 7 सीटरमध्ये येते आणि ही जी लॉजी आहे मित्रांनो ही सुद्धा 7 सीटरमध्ये येते. 2018ची अर्टिगाची प्राईस जी असेल आता सध्याच्या पिरियडमध्ये 10 लाख रुपये गाडीची प्राईस असेल अर्टिगाची 7 सीटर. आणि ही जी लॉजी आहे 2018ची लॉजी आहे, हिची प्राईज आणि ऑफर जो आहे म्हणजे तुम्हाला मिळणार जे आहे त्या किमतीमध्ये, म्हणजे दोन्ही गाड्या सेम आहे, seat condition, interior, long size वगैरे सगळं काही सेम आहे. 5,50,000 रुपयामध्ये तुम्हाला अर्टिगासारखी गाडी मिळणार आहे लॉजी. तुम्ही गाडी बघू शकता. हा गाडीचा साईड प्रोफाईल लुक आहे. गाडीमध्ये मित्रांनो जे टायर कंडिशन आहे ते टोटल न्यू टायर कंडिशन आहे. चारीचे चारही टायर गाडीचे नवीन आहे. रेनॉल्ट कंपनीची MH 21 Jalna पासिंगमध्ये ही गाडी आहे मित्रांनो, जालना पासिंगमध्ये गाडी आहे. गाडी छान कंडिशनमध्ये. आता तुम्हाला इंटेरियर वगैरे दाखवतो, बाकीची डिटेल तुम्हाला मधून देतो. तर मित्रांनो हे आहे लॉजीचं डॅशबोर्ड, इंटेरियर, सीट कंडिशन सगळं काही एकदम न्यू आहे, ओरिजिनल कंडिशनमध्ये. तर मित्रांनो लॉजीचं इंटेरियर वगैरे तुम्ही बघितलंय, गाडी एकदम छान कंडिशनमध्ये आणि ही गाडी मित्रांनो तुम्हाला अर्टिगासारखा फील देणार आहे. सोबत जे आपण गाडीच्या किमतीमध्ये हे करू डिफरंट जे आहे, ही गाडी 5.5 लाख फायनल ऑफर नाही आहे, फायनल किंमत आहे 5.5 लाख रुपयामध्ये ही द्यायची आहे तुम्हाला. जे कोणी इच्छुक आहे त्यांच्यासाठी एक छान अशी डील होणार आहे. तर लॉजी मित्रांनो एक नंबर अशा कंडिशनमध्ये गाडी आहे. 2018ची गाडी आहे, फर्स्ट ऑनरमध्ये गाडी आहे. गाडीचे टायर बिलकुल नवीन आहे, स्टेपनीसोबत नवीन टायरमध्ये गाडी आहे. गाडीवर कुठे स्क्रॅचेस वगैरे नाही. किलोमीटर जे झालं गाडीचं 63,000 किलोमीटर गाडी रन झालेली आहे. ऑनर फर्स्ट आहे, इन्शुरन्स वगैरे सगळं काही चालू आहे. तर मित्रांनो तुम्हाला जर ही गाडी खरेदी करायची आहे, रेनॉल्टची लॉजी 7 सीटर गाडी आहे, ह्या गाडीसाठी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या नंबरवर संपर्क करावा लागेल. कार बीज म्हणून हे शोरूम आहे औरंगाबादमध्ये. तुम्ही गाडीसाठी कॉल वगैरे करू शकता. ते तुम्हाला फोटो वगैरे, ॲड्रेस, जे काही माहिती तुम्हाला पाहिजे असेल ते तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचवतील. तर मी नेक्स्ट जे गाडी आहे आपल्या रिव्ह्यू व्हिडिओमधली लॉजीच्या नंतर Volkswagen Jetta, व्हाईट कलरमध्ये गाडी आहे. गाडी छान कंडिशनमध्ये आहे. गाडीवर कुठे स्क्रॅचेस, डेंट, पेंट नाही आहे. ओरिजिनल कंडिशनमध्ये ही गाडी अवेलेबल आहे कार बीज या शोरूमवरती. चारी टायर जे आहे नवीन टायर आहे. चारी टायरमध्ये कंपनी फिटेड अलॉय आहे. गाडीचा हा साईड प्रोफाईल लुक आहे, तुम्ही बघू शकता. गाडी एकदम नीट अँड क्लीन कंडिशनमध्ये, कुठेही गाडीवर स्क्रॅचेस वगैरे नाही आहे. मित्रांनो, ही जी गाडी आहे, हां थांब. मित्रांनो, ही जी गाडी आहे 2014 मॉडेलची गाडी आहे. खूप छान अशा कंडिशनमध्ये, सेकंड ऑनरमध्ये ही गाडी आहे. टायर वगैरे बिलकुल न्यू टायर तुम्हाला मिळणार आहे. इन्शुरन्स गाडीचं चालू आहे. ही गाडी जे मित्रांनो डिझेल गाडी आहे. सिडॅनमध्ये गाडी मोडते. हे मॉडेल जे आहे जेटाचं, हे सेडॅन मॉडेल आहे. व्हाईट कलरची गाडी आहे. गाडी मस्त अशा कंडिशनमध्ये. आता आपण गाडीचं इंटेरियर बघू मित्रांनो. तर मित्रांनो, हे होतं जेटाचं interior, seat condition, music system, हे सगळं काही वर्किंग कंडिशनमध्ये, छान कंडिशनमध्ये, शोरूम कंडिशनमध्ये. मित्रांनो, किलोमीटरचं बोलायचं झालं तर ह्या गाडीचं जे किलोमीटर आहे 60 ते 65 हजार किलोमीटर ही गाडी रन झालेली आहे. गाडी छान कंडिशनमध्ये. 6,25,000 रुपये ह्या जेटाचा ऑफर दिलेला. 6,25,000 रुपये ऑफर प्राईज आहे. ह्या ऑफर प्राईजमध्ये सुद्धा कमी केल्या जाईल. त्यासाठी तुम्हाला डिस्क्रिप्शन चेक करावं लागेल. डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या नंबरवर संपर्क करा. गाडीचे फोटो मागून घ्या, ॲड्रेस मागून घ्या, शोरूमला व्हिजिट द्या, गाडीची टेस्ट ड्राईव्ह घ्या, त्यानंतर डील फायनल करा. तर मित्रांनो, तुमच्यासाठी एकदम बेस्ट अशा कंडिशनमध्ये मी Volkswagen Jetta घेऊन आलेलो होतो. गाडी छान कंडिशनमध्ये. तर मित्रांनो, हा जो रिव्ह्यू होता जेटाचा होता.